मी प्रणील मंडलिक, आद्य गोरक्षक, श्री शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन धुळे विभाग गोरक्षा प्रमुख. गेल्या आठ दिवसापासून एक मालेगावच्या सराईत गोतस्करचं वाहन जे आठ दिवसापासून चालू होतं आणि तो पोलिसांना, गोरक्षकांना आणि गाय वाचावी या विचारांच्या प्रत्येक व्यक्तीला एक प्रकारे चकमा देत होता. म्हणजे वरती कापूसची स्कीम केलेली होती त्याने. म्हणजे तुम्हाला बघितल्यानंतर असं वाटेल की गाडी कापूसची, कपाशीची गाडी, आणि तो बिंदास म्हणजे करत होता. शेवटी गोरक्षकांना याची गुप्त माहिती मिळाली आणि नवापूरपासून तर धुळे शहरापर्यंत तब्बल सहा वेळा गाडीने युटर्न मारला, तरीही गोरक्षकांनी गाडीचा पाठलाग सोडला नाही. आणि शेवटी धुळे शहरातलं जे गणपती मंदिर आहे, आमचं माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे साहेबांना विनंती आहे, साहेब तसं या विषयाला खूप महत्त्व देता, आम्हाला माहिती आहे. आमचं साहेबांना विनंती आहे की साहेब, धुळे शहरामध्ये, शहरात तर नाही, शहरात पण काही प्रमाणात सुरू आहे, पण धुळे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर गोतस्करी होते. तीन राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे हा सगळ्या गोतस्करीचा प्रकार होतोय. तर आपण या विषयाला योग्य ते महत्त्व द्यावं, गोरक्षा पथक नेमावं आणि या.